नमस्कार मंडळी, तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की उकडलेली बटाटी आणि कांदा टाकून कोणतीही रेसिपी बनवली असेल बरं. संध्याकाळची वेळ झाली की मुलांना काही ना काही नाश्ता किंवा स्नॅक्स हवे असतात, तर म्हटले चला तर काही आज बनवूया. पुढे मी या रेसिपीचे नाव तुम्हाला सांगणारच आहे, तर चला आपल्या रेसिपीकडे वळूया. तर ही रेसिपी बनवण्यासाठी येथे मी दोन उकडलेली बटाटी घेतलेली आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तसेच एक इंच आलं घेतलेलं आहे, चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला कापून घ्यायचं आहे, तर ते मी कापून घेते. तर तुम्ही येथे बघू शकता मी हे सर्व साहित्य बारीक कापून घेतलेले आहे आणि आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता ही बटाटी आपल्याला किसून घ्यायची आहे. किसून घ्यायचे कारण असं की आपण जर स्मॅश केली बटाटी तर ती व्यवस्थित आपल्याला बाइंडिंग करता येणार नाही किंवा त्याचा गोळा वळता येणार नाही, म्हणून मी इथे किसून घेणार आहे. तर तुम्ही पण शक्यतो किसून घेतलात तर चांगलं होणार आहे. तर इथे मी आपला बटाटा किसून घेत आहे. एक बटाटा किसून झालेला आहे, तसेच मी दुसरा बटाटासुद्धा येथे किसून घेत आहे. आपला बटाटा किसून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जे मगाशी बारीक करून घेतलेले साहित्य आहे ते ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहे. तर सगळ्यात पहिले मी आपण जे दोन कांदे कापून घेतलेले बारीक ते ह्या मिश्रणामध्ये टाकून घेतलेले आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर ह्यात टाकून घेतलेली आहे. तसेच चिरलेली मिरचीसुद्धा आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. आता या मिश्रणामध्ये आपण आलं लसणाची जी पेस्ट करून घेतलेली ती टाकून घेऊया. आलं लसूण पेस्ट झाल्यानंतर अर्धा चमच हळद मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. तसेच एक चमचा कश्मीरी लाल पावडर टाकलेली आहे. तसेच जिरेपूड अर्धा चमचा टाकलेला आहे. चाट मसाला एक चमचा टाकून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. आता तसेच आपल्या मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी मी येथे मक्याचे पीठ दोन चमचे भरून घेतलेले आहे. आणि तसेच आपल्या मिश्रणाला म्हणजे आपण जे काही करणार आहोत त्याला क्रिस्पीपणा येण्यासाठी मी येथे दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेले आहे. तुम्ही याबदली कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व बॅटर एकमेकांना व्यवस्थित लागेल याप्रमाणे आपण हे मळून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता आपले मिश्रण बऱ्यापैकी मिक्स करून झालेले आहे आणि त्याचा गोळासुद्धा झालेला आहे. एक काम करायचं आहे, आपल्याला जे हाताला पीठ लागते त्यासाठी आपण ह्यावर एक ते दीड चमचा थोडं तेल घालून घेणार आहोत. तर ते आपण इथे तेल टाकून घेऊया. तसेच तेल टाकल्यानंतर आपल्याला जे काही हाताला पीठ चिकटते ते येथे चिकटणार नाही आहे. तुम्ही येथे बघू शकता आता मी मळल्यानंतर ह्याचा व्यवस्थित गोळा झालेला आहे आणि आपल्या हाताला पीठसुद्धा येथे चिकटलेले नाही आहे. हे सर्व मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर काही काही जणांना थोडासा अंदाज तर आलाच असेल आपण येथे काय बनवणार आहोत. तर आज आपण येथे आलू टिक्की ही रेसिपी बनवणार आहोत. आलू टिक्कीमध्ये सहसा कोणी कांदा वापरत नाही, पण या ठिकाणी आपण कांद्याचा वापर केला आहे. एका डिशमध्ये मी येथे तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि ह्या पिठामध्ये आपण ही टिक्की घोळवून घेणार आहोत.
तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठा गोळा घेऊ शकता, पण शक्यतो जर लहान घेतला गोळा तर तो शिजायला व्यवस्थित शिजतो, त्यामुळे मी येथे लहान गोळा घेतलेला आहे. आता हा ही जी टिक्की आहे ती आपण तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. आपली एक टिक्की येथे रेडी झालेली आहे. त्याप्रमाणेच आपण दुसरी आलू टिक्कीसुद्धा वळून घेणार आहोत आणि ती पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळ्या आलू टिक्क्या करून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता आपल्या सर्व आलू टिक्की येथे करून रेडी झालेल्या आहेत. मक्याच्या आणि तांदळाच्या पिठामुळे आपल्याला टिक्क्या वळताना कसलाही त्रास झाला नाही आहे. आता मी येथे गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन हा शक्यतो पसरट असेल तर बरा पडतो आणि थोडासा खोलगट. आपल्याला एक ते दीड इंच आपली टिक्की भिजेल याप्रमाणे तेल यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मी येथे पाच ते सहा पळ्या तेल टाकलेले आहे. येथे आपले तेल व्यवस्थित गरम झालेले आहेत. आपण ज्या केलेल्या आलू टिक्क्या या तेलामध्ये सोडून घेऊया. थोड्याफार बऱ्यापैकी डिस्टन्सवर या आलू टिक्क्या ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या एकमेकांना टच होणार नाहीत किंवा चिटकणार नाहीत. आलू टिक्क्या सोडल्यानंतर दोन ते तीन मिनटं आपल्याला अजिबात हलवायचं नाही आहे. तर दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण बघू शकता आपल्या टिक्कीची एक बाजू ही बऱ्यापैकी झालेली आहे. तर ती आपण आता पलटून घेऊया. पलटल्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस करायची आपल्याला. दोन ते तीन मिनटं आपल्याला टिक्क्या अजिबात हलवायच्या नाही आहेत. आता येथे आपल्या टिक्क्या सर्व बाजूंनी व्यवस्थित तळण्यासाठी मी आपल्या ज्या टिक्क्या आहेत त्या गोल गोल करून सर्व टिक्क्या याप्रमाणे सगळ्या बाजूने व्यवस्थित तळून घेत आहे. ते चिमट्याच्या साहाय्याने मी उभ्या करून घेत आहे आणि तुम्ही पण ह्याचप्रमाणे सगळ्या बाजूने सर्व टिक्क्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. सर्व बाजूने फ्राय करून घेतल्यामुळे आपल्या टिक्क्या व्यवस्थित फ्राय होणार आहेत आणि आतले जे काही बॅटर आहे ते सुद्धा व्यवस्थित शिजणार आहे. अशा प्रकारे सर्व टिक्क्या हळूहळू गोल गोल फिरवत आपण सर्व बाजूने या टिक्क्या फ्राय करून घेणार आहोत. ते तुम्ही बघू शकता. दोन ते तीन मिनटं अशाच सगळ्या बाजूने या टिक्क्या गोल गोल केल्यामुळे आता येथे आपल्या सर्व टिक्क्या तळून रेडी झालेल्या आहेत. तर या सर्व आलू टिक्क्या आपण एका डिशमध्ये टिश्यू पेपरवर व्यवस्थित टिश्यू पेपरवर काढल्यामुळे आपल्या टिक्क्यांचे जे एक्स्ट्राचे जे काही ऑइल आहे ते या टिश्यू पेपरला सोक होऊन जाईल.
काढून घेऊया.
अशा प्रकारे मी सर्व टिक्क्या या डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता ही डिश आपण सर्व करून घेऊया. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी ही डिश नक्की घरी करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली. आणि अशी ही पटकन होणारी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय. तसेच तुम्ही येथे बघू शकता आपली टिक्की आतमधून किती छान आणि मस्त झालेली आहे.